मी काल अ, परवा दिवशी दिल्लीला माझे काही डॉक्युमेंटची पूर्तता करायची होती. ती पूर्तता करून काल अ, पुण्याच्या एअरपोर्टला उतरलो आणि एअरपोर्टला उतरल्यानंतर मला काही हॉस्पिटलच्या भेटी होत्या आणि काही आमचे एक पवार अ, नावाचे आमचे एक सहकारी मित्र होते, अ, त्यांचं कॅन्सरने अ, त्यांचं निधन झालं. ते एक उत्कृष्ट पैलवान होते आणि एक चांगला संघटक होता. त्यांचा अम, कॅन्सरच्या आजाराने निधन झाल्यामुळे त्या कुटुंबाला, त्या परिवाराला सांत्वनपर भेट देण्यासाठी मी त्या ठिकाणी गेलो आणि त्या- त्यानंतर आमचा अ, त्या ठिकाणी प्रवीण अ, अ, म- म्हणून एक कार्यकर्ता आहे आमचा, त्यांच्या घरी मी अ, त्या ठिकाणी अ, भेट द्यायला गेलो. तो पण माझ्याबरोबर होता, प्रवीण धनवटे म्हणून. त्यांच्या घरी गेल्या असताना आम्ही घरातून धनवे, प्रवीण धनवे, घरातून आम्ही बाहेर निघलो आणि ज्यावेळेस आम्ही रस्त्याने जात होतो, रस्त्याने म्हणजे अ, पुणे शहरात एक छोट्या छोट्या अ, गल्ली बोळ्या असतात, त्या रस्त्याने आम्ही जात असताना अ, समोर काही अ, अ, एक चार सहा लोकांचं टोळकं अ, उभं राहिलेलं होतं आणि त्यांनी मला हात केला. हात केल्यानंतर आता शेवट राजकारणात, समाजकार्यात काम करणाऱ्या माणसाला कुणी हात केला तर थांबावं लागतं. आज सुद्धा मी सकाळी घराकडून निघलो इधर येऊस तर ते चार लोकांना हात केला तर थांबलो मी, काहींना गाडीत घेतलं. तसं त्यांनी हात केला आणि मला सांगितलं की आपल्याला चहा प्यायला चहा प्यायला चला. मी म्हणलं नाही, मला गडबड आहे, जरा घाई आहे, मी काही येत नाही. नाही यार राव, आज दोन मिनटं चला, अं, इथं अं, पलीकडंच घर आहे आमचं, म्हणजे समोरच घर होतं, घरापुढंच गाडी थांबवली होती. आम्ही तिथं चहा घेतला, त्यांनी माझा सत्कार पण केला. पण तोपर्यंत मला कोण व्यक्ती आहे, काय आहे, अं, त्या व्यक्तीबद्दल कुठली मला पार्श्वभूमी माहीत नव्हती. आणि ज्यावेळेस मी अं, बाहेर पडल्यानंतर मला एक तास तासभराने एक फोन आला, तुम्ही अशा अशा परिसरामध्ये आलते, तुम्हाला काही अ, नियोजित दौरा होता का नाही? म्हणलं नियोजित माझी एक सांत्वनपर भेट होती, त्यामुळे मी नियोजित दर दौऱ्याला तिथं आलतो. त्यांनी मला थोडी कल्पना दिली. अ, कल्पना दिल्यानंतर मला अ, त्या संबंधित व्यक्तीची पार्श्वभूमी माहीत झाली. तसा पाहिलं तर हा एक ॲक्सिडेंट झालेला आहे. जर मला ती पार्श्वभूमी कुठली एखादी अं, पार्श्वभूमी माहीत असती तर मी तिथं चुकून पण गेलो नसतो. त्यामुळं ही जी घटना घडली, या घटना मला नंतर कळाल्यानंतर मला अ, ती गोष्ट समजून आलेली आहे. आणि वास्तविक आता पुणा आणि पुणा परिसरातली काही आपल्याला अ, कोण कोणाची काय अ, पार्श्वभूमी माहीत नसते, मुळं हा एक ॲक्सिडेंट झालेला आहे.
आता.